संघटक कार्यकर्ता शंकर नाना पाटील. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. संघटक कार्यकर्ता शंकर नाना पाटील. खानदेश मराठा मंडळाचे माजी अध्यक्ष शंकर नाना पाटील यांचं 31 ऑगस्ट 2024ला प्रदीर्घ आजारानं दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं समाजहिताची जाणीव असलेला अतिशय सक्रिय सजग कार्यकर्ता आपण गमावला आहे. जळगाव जिल्ह्यातल्या गिरेड या लहानशा गावात त्यांचं बालपण गेलं. सातपूर गावाच्या औद्योगिक उभारणीच्या काळात ते नाशिकमध्ये आले. कामगार म्हणून व्हिक्टर कंपनीत 1973ला कामाला लागले. कामगार चळवळीत काम करत असताना त्यांच्यावर कंपनीनं निलंबनाची कारवाई केली आणि हीच कारवाई त्यांच्या आयुष्याला वेगळं वळण देणारी ठरली. या काळात त्यांनी लहान मोठे व्यवसाय करायला घेतले. सुरुवातीला 5 वर्ष फर्निचरचा व्यवसाय आणि नंतर त्यांनी कपड्याचं दुकान काढलं. पुढं रात्रीच्या पाळीला नोकरी आणि उर्वरित वेळेत कापड दुकान हा व्यवसाय त्यांनी सुरू केला आणि अत्यंत भरभराटीला आणला. शिवाजी मार्केट दुकानदार संघटनेचे ते अध्यक्ष होते. खानदेश मराठा मंडळाच्या स्थापनेपासून ते सक्रिय होते. गेली 25 वर्ष मंडळाच्या प्रत्येक उपक्रमात ते अत्यंत सक्रियतेनं सहभागी होत. विवाह मेळावा, गुणगौरव कार्यक्रम यासाठी ते खूप मेहनत घेत. नानांचा खानदेश मराठा मंडळाच्या अध्यक्षपदाचा कार्यकाळ हा अतिशय यशस्वी असा होता. मंडळाच्या सभासद नोंदणीपासून लोकांना मंडळाच्या कार्यात सक्रिय सहभागी होण्यासाठी ते सतत कार्यरत होते. मराठा समाजाच्या उन्नतीकरता त्यांनी अतिशय भरीव काम केलं. मुलांना ॲडमिशन मिळवून देणं, लोकांच्या नोकरीकरता प्रयत्न करणं, कुणावर काही कौटुंबिक संकट आलं तर त्याला मदत करणं यासारखे अनेक उपक्रम त्यांनी राबवले. नाना काँग्रेसच्या संघटनेत गेले 40 ते 50 वर्ष सक्रिय होते. ते सातपूर ब्लॉकचे अध्यक्ष होते. सामान्य माणूस हा त्यांचा कार्याचा मुख्य आधारस्तंभ होता. मी खानदेश मराठा मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर ते मला नेहमी सांगत, सर, हायफाय लोक काही फारसे कामाचे नाहीत. आपण सर्वसामान्य लोकांशी नाळ जोडली पाहिजे.
गेल्या 6 वर्षाच्या माझ्या अध्यक्षपदाच्या कार्यकाळात मी हाती घेतलेल्या प्रत्येक उपक्रमाला त्यांनी अतिशय सक्रिय सहभाग नोंदवला आणि माझ्या कार्याच्या मागं शक्ती उभी केली. त्यांच्या पत्नी शशिकला पाटील यांचा त्यांना सगळ्याच उपक्रमामध्ये खूप पाठिंबा होता. कौटुंबिक पाठिंब्यामुळंच ते समाजकार्य करू शकले. त्यांचा मोठा मुलगा संदीप CA आहे आणि आपल्या व्यवसायात चांगलाच स्थिरावला आहे. लहान मुलगा सचिन सातपूरमधला कापड दुकानाचा व्यवसाय यशस्वीपणे सांभाळतोय. नानांनी आपल्या प्रयत्नवादातून नाशिकमध्ये अनेक घरं, दुकानं आणि नाशिकच्या नजीक शेती विकसित केली. गावावरची शेती विकसित केली, प्लॉटिंगचा व्यवसाय केला. आपल्या भाऊबंदकीच्या लोकांना त्यांनी नेहमीच मदत केली. आपल्या कुटुंबापुरतं मर्यादित न राहता ते समाज हेच आपलं कुटुंब आहे असं समजत. नाना आरोग्याच्या बाबतीत अतिशय सजग होते. सकाळी उठून जॉगिंगला जाणं, स्विमिंगला जाणं, तसंच संपूर्ण दिवसभर स्वतःला सक्रिय ठेवणं याकरता ते प्रयत्नशील होते. सातपूर विभागातला ज्येष्ठ नागरिक संघ तसंच सातपूर कॉलनीच्या रहिवाशांची संस्था, नुकताच सातपूरमध्ये सुरू झालेला कानबाई उत्सव या सर्व उपक्रमात ते उत्साहानं सहभागी होत. नाशिक शहरातली सर्व समाजातली लग्न, अंत्यविधी, दुःख आणि आनंदाच्या कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. ते संपूर्ण आयुष्यभर अतिशय आनंदमय जीवन जगले. पावसाळ्यात ते सगळ्यांना त्यांच्या फार्म हाऊसवर घेऊन जात, जेऊ खाऊ घालत, सर्वांबरोबर नाचत, जीवनाच्या आनंद उत्सवात ते भरभरून जगले. त्यांच्या जाण्यानं मला घरातली एक व्यक्ती गेल्याचं दुःख झालं आहे. मराठा समाजाची अपरिमित हानी झाली आहे. त्यांचं कार्य अधिक जोरानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू ठेवणं हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. संघटक कार्यकर्ता शंकर नाना पाटील. व्यक्तिपरिचयात्मक लेखाचं वाचन आत्ताच आपण ऐकलं. लेखक प्राचार्य प्रशांत पाटील. Mobile number 9511859939. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186.